पण पालघरपर्यंत ट्रॅफिक गेली, इथे भिवंडी शहापूरपर्यंत ट्रॅफिक गेली आणि या सगळ्यात एका लहान चिमुरडीला तिचा जीव गमवावा लागला. आता याचा दोषी कोण? माननीय उपमुख्यमंत्री, प्रशासन, कुठलाही विचार न करता तुम्ही धपाधप GR काढता. आता हा दुसरा GR झाला, आज परत जिल्हाधिकारी कार्यालयाने तिसरा GR काढला. नाही नाही नाही, पहिले दोन GR बरोबर नव्हते, आता हा तिसरा GR आहे. हा तिसरा GR असा आहे की सकाळी 5 ते 11 आणि संध्याकाळी 5 ते 11 या दरम्यान ठाण्यामध्ये हेवी ट्रॅफिक येणार नाही, बरोबर आहे. आता तुम्ही 11 वाजता जर हेवी ट्रॅफिक ठाण्यात सुरू केली तर 12, 12:15ला शाळा सुटतात. शाळा सुटतात याचा अर्थ त्यातून शाळेला जाणारी मुलं आणि येणारी मुलं ही त्या ट्रॅफिकमध्ये अटकणार नाही आहेत का? सो GR काढताना किंवा या सगळ्या गोष्टी करताना कुठल्याही प्रकारचा विचार केला जात नाही. कोणाचा तरी आदेश येतो, जो आदेश देतो त्याला माहिती नसते ट्रॅफिकची परिस्थिती काय, कारण <clears throat> त्याच्या मागचं कारण ते ज्या वेळेला जातात रस्त्यांनी त्यावेळेला प्रोटोकॉल असतो, प्रोटोकॉलमुळे त्यांना ट्रॅफिक लागत नाही आणि त्यांच्यासाठी रस्ते बंद केले जातात आणि ते सुसाट जातात, त्यामुळे त्यांना वाटतं सगळं अवेलेबल आहे. पण अशी काही ठाण्याची परिस्थिती नाही. मागच्या एक महिन्यामध्ये ठाण्याने 3 वेगवेगळे GR पाहिले. हा पहिला GR, हा दुसरा GR, हा तिसरा GR. आता हे 3-3 GR जर एक महिन्यात निघत असतील, शेवटचे तर 2 GR 2 दिवसातले आहेत, म्हणजे 12 ते 6 हा उपमुख्यमंत्र्यांनी जो GR काढायला सांगितला होता त्याचा तर पालन 24 तास पण नाही झालं. 24 तासाच्या आत ठाण्यामध्ये पुन्हा घोडबंदर रस्त्याला हेवी